मित्रांनो, आज पत्रकार परिषद घेण्याचं औचित्य असं की आपण पाहिलं असेल की मागच्या 2 आठवड्यामध्ये जो पाऊस झाला आणि त्या पावसामुळे नागपूर शहराची स्थिती काय झाली आणि नागपूर शहराचा असली चेहरा विकासाचा हा समोर आला. आपण पाहिलं असेल की नागपूर शहरामध्ये मागील 10 वर्षात कोट्यवधी रुपयाची विकास कामं झाली, परंतु त्या विकास कामांमुळे या शहरातील जनतेला काय फायदा झाला, या शहरातील जनता सुरक्षित आहे का, या शहरातील जनतेचा जीव सुरक्षित आहे की धोक्यात आहे, हे समोर आलं. आणि याला दोषी कोण आहे तर प्रशासन आणि प्रशासनावर पकड नसलेले राजकीय नेते, प्रशासनातले अधिकारी आणि कंत्राटदार यांच्या ज्या भोंगळ कारभारामुळे जो मलाई खाण्याचा धंदा आहे त्याच्यामुळेही नागपूरकरांवर परिस्थिती ओढावलेली आहे. मित्रांनो, आपण पाहिलं असेल की अनेक ठिकाणी रस्ते झाले, मग ते सिमेंटचे असो डांबराचे असो, ते रस्ते 2 वर्षातच निकामी झाले, रस्त्यांवर भेगा पडल्या, शहरातल्या पूर्ण स्ट्रॉम वॉटर ड्रेन या पूर्ण चोक आहेत. महानगरपालिकेने पावसाळ्याच्या आधी कुठलीच दक्षता घेतली नाही आणि म्हणून आपण पाहतो की आज हे सगळे चोकेज आहेत, त्याच्यामुळे चांगल्या घरांमध्ये पाणी घुसलं आहे, त्यांच्या सामानांचं नुकसान होत आहे. गोरगरीब लोकांच्या झोपड्यांची तर सोडूनच द्या, पण ज्यांचे 2-2 कोटीचे बंगले आहे ते सुद्धा गडर लाईन आणि स्टॉर्म ड्रेनमुळे त्रस्त आहे. मेट्रोचं काम झालं, अनेक ठिकाणी मेट्रोच्या कॉलममुळे या गडर लाईन नेस्तनाबूत करण्यात आल्या. तर मला वाटतं की नियोजन शून्य, जी दूरदृष्टी आहे त्याच्यामुळे हा झालेला सत्यानाश शहराचा आहे आणि याला कारणीभूत कोण आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. मित्रांनो, या शहरामध्ये चिकनगुनिया डेंग्यूचा थैमान आहे. हा चिकनगुनिया डेंग्यू कशामुळे झाला आहे, याला जबाबदार कोण? या शहरातील स्वच्छता होत आहे का? कचरा उचलणाऱ्या कंपन्या या 10-10 दिवस कचरा उचलत नाही, त्यामुळे या शहरातील जनतेचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की आपण या परिस्थितीत नागपूर शहराचे बेहाल होण्यापेक्षा आपण प्रशासनाने याकडे लक्ष देऊन आज काय नेमकं या नागपूर शहरातल्या लोकांना मूलभूत सोयी पाहिजेत त्याकडे पाहण्याची गरज आहे आणि तसा प्लॅन तयार करून मला वाटतं की येणाऱ्या दिवसांमध्ये या शहराचा विकास झाला पाहिजे. नागपूर शहरामध्ये याच्या आधी अनेकदा पाऊस झाला, अशी परिस्थिती कुठेही आलेली नव्हती, परंतु या 10 वर्षातच ही परिस्थिती का आली? या 10 वर्षात विकासाचे कामं झाले त्याच्यामुळे लोकांच्या घरात पाणी शिरून झालं काय? म्हणून याच्यासाठी पूर्ण चौकशी करण्याची गरज आहे. एक प्रशासनाने मास्टर प्लॅन बनवला पाहिजे की प्रत्येक वस्त्यांमधील पाण्याचा निचरा होऊन तो नाल्यामध्ये कसा जाईल. प्रत्येक वस्त्यातील आपण जे गडर लाईन्स आहे त्या निकामी झाल्या आहेत काय, त्या दुरुस्त करून नवीन टाकल्यामुळे तेथील लोकांचं आरोग्य सुरक्षित राहील का? या सर्व गोष्टींसाठी एक मास्टर प्लॅन बनवण्याची गरज आहे. आणि कोणतंही विकासाचं काम करत असताना त्या विकासाच्या कामामुळे जनतेला काही नुकसान पोहोचेल काय? आपण पाहिलं असेल की सिमेंटच्या रस्त्यांचे थर दिले, दोन भागातलं पाणी पूर्ण दोन भागातच राहून आलं, त्याचा निचराच नाही होत, ते नाल्यापर्यंत पोहोचतच नाही. तर अशी परिस्थिती का बरं आली याची पूर्ण चौकशी व्हावी आणि येणाऱ्या दिवसांमध्ये नागपूरवासियांचा जीव सुरक्षित राहावा यासाठी सरकारनं, प्रशासनानं एक मास्टर प्लॅन बनवावा अशी आमची मागणी आहे.
Zee 24 taas.